सीए शाखा अहमदनगर आणि सीए विद्यार्थी शाखा यांच्या वतीने नुकत्याच झालेल्या C A U S Kadam cricket trophy दोन हजार चोवीसमध्ये सीए प्रसाद पुराणिक, ऋषिकेश धर्माधिकारी आणि सुजय पानसरे यांचा संघ म्हणजे चार्टर्ड सुपर किंग्सने यंदा प्रथमच विजेतेपद पटकावले. नगर क्लब येथील मैदानावर झालेल्या स्पर्धेत एकूण आठ संघांनी सहभाग घेतला होता. अत्यंत चुरशीने खेळलेल्या सामन्यात सीएसकेने संदीप देसरडा आणि प्रसाद भंडारी यांचा संघ म्हणजेच डीबीपीएचा दहा गडी राखून पराभव केला. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण सीए उत्तमराव कदम आणि चोपडा मोटर्सचे राजेंद्र चोपडा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवम टीव्हीएसचे स्वप्नील होले, अपेक्स हॉस्पिटलचे डॉक्टर ईश्वर कणसे, डॉक्टर संतोष गांगर्डे, अलायन्स बिल्डकॉनचे शिवाजी चव्हाण, एम एम गंधे अँड कंपनीचे महेंद्र गंधे, एल I C housing फायनान्सचे अक्षय सरोदे, इम्पल्स हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप गाडे, कृष्णा कन्स्ट्रक्शनचे शिवाजी डोके इत्यादी उपस्थित होते. या स्पर्धेचे हे सातवे वर्ष होते. तीन दिवस नगर क्लब येथील मैदानावर दिवस रात्र प्रकाशझोतात सामने पार पडले. विजेते उपविजेत्यांना रोख पारितोषिक आणि सीए यु एस कदम फिरता चषक देण्यात आला. या स्पर्धेत उत्कृष्ट फलंदाज म्हणून प्रेम शहा, उत्कृष्ट गोलंदाज शुभम मुथियान, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक जतीन विज्जन तर स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून धीरज वाघ यांची निवड करण्यात आली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.